जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस. परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील संविधान शिल्पाचे विटंबना करण्यात आली. यानंतर शिव फुले शाहू आंबेडकर जनतेमध्ये संतापाची लाट उसळली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार परभणीत इंटरनेट बंद करून भीमनगरात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले आहे. यामुळे निष्पाप तरुण विद्यार्थ्यांचे भविष्य बर्बाद होणार नाही याची देखील काळजी पोलिसांनी व मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, असेही काही संघटनांनी म्हटले आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर व कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी. यामागे कोणत्या विचारांच्या संघटना आहेत? अशा संविधानविरोधी षडयंत्र रचणारे समाजकंटकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी. पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे व कार्यकर्त्यांनी या घटनेचा जाहीर निषेध केला आहे.
अरे बापरे, त्याची माय दोन्ही ना त्याचं बघा ना. अरे बाप.
तहसीलदार साहेब, तहसीलदार कार्यालय सेलू परभणी. विषय: परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिमा उचलून रोडवर फेकून दिल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी निवेदन देण्यात येते की दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची प्रतिमा सोपान दत्तराव पवार, राहणार मिर्जापूर, तालुका जिल्हा परभणी या व्यक्तीने उचलून रोडवर फेकून दिली आहे. या व्यक्तीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यास कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच या देशद्रोही व्यक्तीच्या पाठीशी कोणती जातीवादी व देशद्रोही शक्ती आहे याची चौकशी करून त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सेलू शहर कडकडीत बंद करण्यात येईल. याची सर्व व्यापाऱ्यांनी व पोलीस प्रशासनाने सहकार्य करावे ही विनंती. वरील सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध. आणि ही सर्व माझ्या सेलूच्या भारतीय
निवेदक.
घडवून करता का काय, ठरवून करता का काय? एक जानेवारी दोन हजार अठरा जे झालं ते आम्ही विसरलेलो नाहीये. ही पुनरावृत्ती या ठिकाणचा आंबेडकरी समाज आंबेडकरवादी होऊ देणार नाही. तुम्हाला घरात घुसून घुसून जाब विचारण्याची हिंमत या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे.
परभणीत घडलेल्या घटनेचा जबाबदारी तुम्ही संभाजी भिडे म्हणजे जबाबदार संभाजी भिडेंना पकडताय का? किंवा
नाही नाही आम्ही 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 बघा त्यासाठी सांगतोय आम्ही की सारखं एक डिसेंबरला संभाजी भिडेचा जो कार्यक्रम झाला तो पुण्यात जरी झाला असेल तरी त्यांचे कार्यकर्ते हे महाराष्ट्रभर आहेत. हे कार्यक्रम हे थांबलं पाहिजे त्यांचं असं म्हणून इथे सुद्धा एक जानेवारीचा जो कार्यक्रम आहे त्याची
जातीवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, जातीवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. भारत सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, भारत सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आमच्या समाज कंटकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आमच्या समाज कंटकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. विरुद्ध करायचं का? खाली डोकं वर पाय. पवारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पवारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हल्ला बोल, हल्ला बोल, शासन पे हल्ला बोल. आर्या माता फिरूला हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. शासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मनुवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जातीवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर से बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. समाज कंटकांचं करायचं काय?
सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या मनुवादी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
कार्यक्रम या ठिकाणी जवळ येताना महाराष्ट्रामध्ये दिसतोय. आम्ही हे प्रशासनाला मागील पंधरा दिवसापासून सांगतोय, पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगतोय की एक डिसेंबरला पिंपरी चिंचवड मधील पिंपळे गुरवला या ठिकाणी भिडे गुरुजीचा आढावा बैठक झालेली आहे. कदाचित त्या आढावा बैठकीचे पडसाद हे परभणीला उमटले का काय, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हा संशय आहे. आम्ही प्रशासनाला सारखं सांगतोय तरी प्रशासन का जागा होत नाही? इथल्या या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. या देशाचं संविधान म्हणजे आमचा श्वास आहे. आम्ही संविधानावर जगतो. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्ही संविधानाच्या संदर्भामध्ये भूमिका घेत नाही.
हे झालेल्या लोकसभेमध्ये भारतातील, महाराष्ट्रातील जनतेने यांना भरभरून मतदान दिलेलं आहे. महाविकास आघाडी त्यावेळी संविधान वाचवा, संविधान वाचवा अशा प्रकारच्या वल्गना करत होती.